श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, तर सव्वीस एप्रिल रोजी स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन आहे. श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे केवळ स्वामींचं आश्वासन नाही तर भक्तांना दिलेलं अभयसुद्धा आहे. तसेच अशक्यही शक्य करतील स्वामी ही भक्तांची कालातीत श्रद्धासुद्धा आहे. स्वामी पाठीशी नित्य असतात असा हजारो भावी भाविकांचा अनुभव आहे. काही अनुभव आल्यानंतर स्वामी चरणाशी लीन होणारे सुद्धा अनेक जण आहेत आणि आपापल्या परीने सगळेजण स्वामींची सेवा करत असतात. अनेकांना नित्यसेवा कशी करायची याबद्दल साशंकता असते आणि महाराजांची नित्य नियमित दररोज सेवा करणारे कोट्यावधी भाविकसुद्धा आहेत. स्वामींच्या मठात अक्कलकोटला जाऊन दर्शन घेणाऱ्यांची सुद्धा संख्या लक्षणीय आहे आणि जो तो आपापल्या परीने स्वामींची सेवा करत असतो, स्वामींची पूजा करत असतो. परंतु स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण आता कशी स्वामींची नेमकी कशी सेवा करायची किंवा नेमकी कशी पूजा करायची हे मी आता इथे सांगणार आहे. स्वामींची अशी वेगळी काही प्रकट दिनाच्या निमित्त पूजा करायची असं काही नियम नाही आहे, परंतु आपण जी पूजा करतो ती स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी जरा वेगळ्या पद्धतीने करायची आहे. म्हणजे नेमकी कशी करायची, तर स्वामींची त्या दिवशी सेवा करतो ती अशी करायची की सकाळी उठून तुम्ही शुचिर्भूत व्हायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहेत, शांत जागा, स्वामींचा फोटोची आधी पूजा करायची आहे आणि त्यांना फुलं हार वाहून तुम्ही त्यांच्या चरणी नम नमस्कार करून स्वामींच्या फोटोच्या समोर बसू शकता किंवा शांत ठिकाणी बसून तुम्ही स्वामींचा फोटो नसला तरीसुद्धा एखाद्या दुसऱ्या रूममध्ये जाऊन जिथे खूप शांतता आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, आवाजांचे त्रास होणार नाहीत, ह्या दृष्टीने तुम्ही तिथं जाऊन बसा. फक्त एवढाच त्याच्यामध्ये हेतू आहे की तुमचं लक्ष पूर्णतः स्वामींच्या ह्याच्या म्हणजे चरित्र सारामृत तुम्ही वाचाल किंवा जे काही तुम्ही जप कराल त्याच्यामध्ये तुमचं संपूर्ण लक्ष असावं, ही एवढीच ह्याच्यामध्ये आहे. तर ती सेवा जी आहे ती अगदी प्रामाणिकपणे आणि निश्चि निशंकपणे करायची आहे आपल्याला. तर स्वामींच्या फोटोची पूजा करताना एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, स्वामींना पिवळ्या रंगाचं फूल आवडतं. मग ते पिवळ्या रंगाचं फूल पिवळा चाफा असेल, पिवळी कण्हेरी असेल किंवा पिवळं जास्वंद असेल, कोणतंही पिवळं फूल स्वामींना तुम्ही त्या दिवशी वाहा. आता स्वामींची पूजा करताना स्वामींना अत्तर खूप आवडतं. कुठलं अत्तर आवडतं स्वामींना? श्री स्वामींना हिना अत्तर अतिशय आवडतं. त्यामुळे ते अत्तर त्यांच्या तसबिरीला लावायचं आणि त्या अत्तराचा जो सुगंध असतो तो अतिशय सुंदर असतो. तुम्हाला स्वामींची पूजा करताना फोटो पुसून घ्यायचा, मूर्ती असेल तर तिला अभिषेक करायचा आणि त्यानंतर तुम्ही त्या फोटोला कधीही अष्टगंध लावायचं. हळदी कुंकू स्वामींच्या फोटोला नाही वाहायचं, अष्टगंध लावायचं. त्यानंतर तुम्ही त्यांना फूल व्हायचं, त्यानंतर तुम्ही त्यांना हिना अत्तर लावा आणि त्यानंतर तुम्ही त्यांची सगळी पूजा झाल्यानंतर तुम्हाला जे वाचन करायचं आहे किंवा जे तुम्हाला करायचं आहे त्या दिवशी करायचं, तर पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही त्यांची आरती करून घ्यायची आहे. स्वामींची आरती सगळ्यांनाच माहीत आहे, छेले ग्रामी ग्रामी अशी ती आरती आहे, ती करायची. त्यानंतर तुम्ही ती आरती झाल्यानंतर स्वामींचा अकरा माळी जप करा. एरवी तुम्ही एक माळ केली तरी चालते, परंतु प्रकट दिनाच्या दिवशी जर तुम्ही स्वामींच्या अकरा माळी जप केला तर स्वामी तुमच्या अगदी निकट येतील, सहवासात येतील. त्याचप्रमाणे तुम्ही स्वामींच्या जे सरी चरित्र सारामृत आहे ते सारामृतसुद्धा एका तासात तुम्ही जर पूर्ण करू शकत असाल, कारण पू एका दिवसात जर तुम्हाला पूर्ण करायचं असेल, एका बैठकीत जर करायचं असेल तर एक तास स्वामींचं स चरित्र सारामृत वाचायला लागतो. तर तुम्हाला त्या दिवशी शक्य असेल, सुट्टी असेल, कुठली कामं नसतील, घरामध्ये कुठलाही कलकलाट नसेल, गोंधळ नसेल, किंवा तुम्ही जिथे बसून म्हणणार असाल ती रूम शांत असेल, एकाग्र चित्ताने तुम्ही एका तासात स्वामींचं चरित्र सारामृत वाचूच शकता. तर एकवीस अध्यायांचं हे चरित्र सारामृत तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही स्वामींचा जो तारक मंत्र आहे, निशंक हो निर्भय हो मनारे, हा तारक मंत्र तुम्ही किमान एकवीस वेळा, आपण एखाद वेळेला अकरा वेळा म्हणतो किंवा रोज एकदाच म्हणतो असं असतं. तर रोज जी नित्यसेवा असते ती वेगळी असते, पण या दिवशी तुम्ही तो तो तारक मंत्र आहे हा तुम्ही एकवीस वेळा म्हणायचा. या सगळ्यांमुळे काय होतं की तुमची एकाग्रता तर वाढतेच, तुम्ही स्वामींमध्ये तल्लीन होऊ जाऊ जाता आणि तुम्हाला स्वामींच्या अगदी निकट जाण्याची संधी मिळते. म्हणजे तुम्ही स्वतः जर हे सगळं करता तेव्हा तुम्हाला स्वामींच्या सानिध्यात बसल्याचा अनुभव, तर तुम्ही डोळ्यासमोर असं दृश्य आणा की स्वामी तुमच्या समोर बसलेत एखाद्या वृक्षाखाली आणि तुम्ही त्यांच्या पायाशी बसलात, असं डोळ्यासमोर एक चित्र आणा आणि डोळे मिटून हे सगळं तुम्ही करा. तुम्ही बघा, तुम्हाला एक वेगळाच अनुभव येईल. हे सगळं झाल्यानंतर म्हणजे नैवेद्यसुद्धा आपल्याला दाखवायचं आहे, पण हे सगळं झाल्यानंतर दाखवायचं आहे. आता नैवेद्यात स्वामींना काय आवडतं, तर नैवेद्यामध्ये स्वामींना आवडते पुरणपोळी, बेसनाचे लाडू. ह्या दोन गोष्टी स्वामींना अतिशय प्रिय आहेत. ह्या दोन्हीपैकी तुम्हाला जमलं ते तुम्ही करा किंवा दोन्हीही जमलं तर दोन्हीही करा. परंतु स्वामींचा जो स्वामींची जी पूजा आहे ही करत असताना स्वामींना समर्पित होऊनच आपण हे सगळं करायचं आहे, कारण स्वामींचा दत्तावतार आपण मानतो.
त्यामुळे ही पूजा करताना अजिबात शॉर्टकट वापरायचा नाही आहे. संपूर्ण भाव पूजा करताना त्याच्यामध्ये ओतून तुम्ही करायला पाहिजे, मनापासून सेवा करायची. आणि त्या दिवशी सकाळी संध्याकाळी, सकाळी जो दिवा तुम्ही लावाल तो दिवा संध्याकाळपर्यंत चालेल अशा पद्धतीने त्याच्यात तुम्ही तेल घालून ठेवा आणि तुम्ही तो दिवा प्रकट दिनाच्या दिवशी पूर्ण दिवस ठेवा. तसंच तुम्ही स्वामींना जे काही आवडतं ते सगळं त्या दिवशी करा. म्हणजे कोणाशी खोटं बोलायचं नाही, कुणाशी वाईट वागायचं नाही, कुणाला वेडंवाकडं बोलायचं नाही, कुणाला मदत करता येत असेल म्हणजे गरजूंना खास करून मदत करता येत असेल तर ती त्या दिवशी नक्की करा. म्हणजे एरवी तर आपण करायलाच पाहिजे, कारण स्वामी सगळं ह्यांना स्वामींना हेच सगळं आवडतं. म्हणजे स्वामी म्हणतात तुम्ही दुसऱ्यात देव बघा, तर हे सगळं करायचं आहे आपल्याला. तर त्या दिवशी तुमचं मन तुम्ही शांत ठेवा. त्याचप्रमाणे भक्तिभावाने सगळ्या मंत्राचे उच्चार तुम्ही करत जा. आणि ह्या ज्या दोन गोष्टी आहेत, हे स्वामीचरित्र आणि सारामृत, हे ग्रंथ स्वामींच्या जीवनाचं आणि शिकवणीचं सार प्रस्तुत करत असतात. त्याच्यामुळे ह्या ग्रंथाचं वाचन भक्तीला प्रगल्भ करतं आपल्या, आणि म्हणूनच हे वाचताना त्यांच्यातील घटनांचा आणि आध्यात्मिक शिक्षणाचा अभ्यास जर आपण केला तर भक्त आपल्या जीवनात तात्विक समज आणि शुद्धता आणू शकतो आणि त्याचा आपल्या मनावर खूप पवित्र असा प्रभाव आपल्या मनावर पडतो. वाद आणि चिंता दूर होतात ह्या गोष्टीमुळे. आणि म्हणून पारायण जर नियमितपणे केलं तर खूपच छान, पण नाहीच जमलं तर वर्षातनं निदान एकदा तरी आपण करायला पाहिजे. आणि जर स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी केलं तर फार उत्तम. स्वामींची नित्यसेवा तर आपण कशी करायची हे आता सांगितलेलं आहे, पण प्रकट दिनाच्या दिवशी नेमकं काय करायचं तेही मी सांगितलं आहे. तर पुन्हा एकदा मी ते सांगते तुम्हाला. सकाळी उठून शुचिर्भूत व्हा, स्वामींच्या फोटोची पूजा करायची म्हणजे स्वामींचा फोटो स्वच्छ पुसा, मूर्ती असेल तर अभिषेक करा. स्वामींना अष्टगंध लावायचं नेहमी, कधीही हळदी कुंकू नाही व्हायचं. त्याचप्रमाणे स्वामींच्या कपाळाला अष्टगंध लावायचं, दोन्ही खांद्यांना अष्टगंध लावायचं, दंडावर अष्टगंध लावायचं, पोटावर अष्टगंध लावायचं आणि स्वामींच्या पादुकांना म्हणजे जिथे त्यांचे पद आहे त्या पदांनासुद्धा अष्टगंध लावायचं. ह्याचं खूप महत्त्व आहे, ते मी पुढील व्हिडिओमध्ये कधीतरी सांगेनच, परंतु हे सगळं करायचं. त्यानंतर <clears throat> स्वामींना तुपाचा, शुद्ध तुपाचा जमल्यास दिवा लावायचा, अगरबत्ती ओवाळायची. स्वामींना हिना अत्तर अतिशय आवडतं म्हणून हिना अत्तर त्यांच्या कपाळाला लावायचं, दोन्ही दंडांना लावायचं. जिथं जिथं तुम्ही अष्टगंध लावला तिथं तिथं त्यांना हिना अत्तरसुद्धा लावायचं.
त्याचप्रमाणे तुम्ही स्वामींची पूर्ण पूजा झाल्यानंतर अगदी भक्तिभावाने स्वामींची आरती करायची आहे. पण ती आरती आपण नैवेद्यानंतर करतो नेहमी, म्हणून तुम्ही फक्त पूजा झाल्यानंतर स्वामीच्या नामाचा म्हणजे नामस्मरणाचा जप करायचा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा एकशे आठ वेळा एक माण्या एक माळ जपायची. अशा अकरा माळी आपण त्या दिवशी करायच्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला जमलंच तर एका तासामध्ये चरित्र सारामृत आपण वाचायचं आहे. त्याचा काय फायदा होतो मी आत्ताच सांगितलं. तसंच त्यांचा तारक मंत्र एकवीस वेळा म्हणायचं आहे. स्वामींची सेवा खूप मोठी नाहीच आहे आणि तुम्ही जी करता ती अगदी मनोभावे केली तर स्वामी इतके अल्पसमाधानी आहे की ते तुमच्या छोट्याशा या सेवेवरती सुद्धा लगेच प्रसन्न होतात. अतिशय दयाळू वृत्तीचे साम स्वामी असल्यामुळे स्वामींकडं तुम्ही कधीही तुमची भक्ती थोडं जरी कमी जास्त झालं तरी स्वामींना काही फरक पडत नाही. तुम्ही त्यांची भक्ती करताय हेच स्वामींना खूप महत्त्वाचं वाटतं. आपल्या भक्ताच्या एका भक्तीने सुद्धा, एकदा भक्ती करण्याने सुद्धा स्वामी त्याच्यावर प्रसन्न होतात. तुमच्या लगेच ते पाठीशी उभं राहतात आणि तुम्हाला अनेक मार्ग ते दाखवतात. तेव्हा स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी हे तुम्ही करा. पण आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मला हे सांगायचं आहे की स्वामी प्रकट दिनाच्या आधीपासून दहा दिवस जर तुम्ही ही सेवा केलीत तर त्याचं खूप सुंदर फळ मिळतं. आणि स्वामी प्रकट दिनाच्या आधी तुम्हाला नाही जमलं तर स्वाकी स्वामी प्रकट दिनापासून ते स्वामींच्या प्रकट दिनापासूनच्या पुढचे दहा दिवस तुम्ही जर ही सेवा नित्य केली तर त्याचंसुद्धा फळ अगदी अप्रतिम आहे. स्वामींचा स्मरण दिनसुद्धा सहा एप तीन एप्रिलला आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते सुद्धा त्या दिवसापर्यंतसुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. तर तुम्हाला जसं जसं शक्य होईल तसं तसं तुम्ही हे नक्की करा, तुम्हाला याचा नक्की अनुभव येईल. सव्वीस एप्रिलला स्वामींचा स्मरण दिन आहे. इतके दिवस तुम्हाला करण्याची गरज नाही, पण स्वामींची सेवा प्रकट दिनापासून पुढे दहा दिवससुद्धा तुम्ही करू शकता किंवा स्मरण दिनाच्या आधीसुद्धा दहा दिवस तुम्ही करू शकता. हे लक्षात ठेवा आणि ही सेवा तुम्ही करून बघा, तुम्हाला काय अनुभव येतो मला नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. हा सगळा माहितीचा पूर्ण व्हिडिओ तुमच्या सगळ्या आप्तस्वकीयांना, मित्रमंडळींना शेअर करा. नवीन असाल तर माझ्या ब्रह्मांडनायक चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढील सगळे असेच नवनवीन विषय मी घेऊन येईन आणि तुमच्यासमोर श्री स्वामी कृपेने हजर होईन. श्री स्वामी समर्थ.